गुगलवरती सगळ्यात जास्त सर्च केला जाणारा टॉपिक विषय तो म्हणजे how to lose weight loss, वजन कसं कमी करायचं. बरेचसेच लोकांना असं वाटतं की आपलं वजन आहे ते दिवसेंदिवस वाढत आहे, पण ते वजन का वाढते हे आपण बघत नाही. याच्यावरती खूप सगळे व्हिडिओज बनले गेलेत, खूप सगळे आर्टिकल्स लिहिले गेलेत, न्यूज तर येत जात राहतात, तरी देखील आपण दररोज शोधत असतो की आपलं वजन का वाढतं आहे ते. बऱ्याचशाच अफवा देखील असतात की लो कार्ब्स डाएट घ्या किंवा लो फॅट डाएट घ्या म्हणजे तुमचं वजन आहे ते कंट्रोलमध्ये होईल. आज मी तुम्हाला सायंटिफिकली समजून सांगणार आहे की तुम्ही तुमचं वजन कसं कमी करायचं किंवा नेमकं तुमचं वजन का वाढते ही कारणं आधी शोधून काढा. वजन वाढण्याचं कारण मिळालं तर वजन कमी देखील करू शकतो. मग आज सायंटिफिकली आपण बघूया की नेमकं आपलं वजन का वाढतं आणि ते आपण कसं आपल्या शरीराचं कोणतंही नुकसान न करता आपण वजन कमी करू शकतो. त्याच्यातला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे कार्बोहायड्रेट्स, कार्ब्स. आपल्या शरीराला कार्बची गरज असते आणि पाणी सोडून ज्या प्रत्येक गोष्ट आपण खातो पितो त्याच्या स प्रत्येक गोष्टीमध्ये कार्बोहायड्रेट्स असतं आणि या कार्बोहायड्रेटचं रूपांतर शरीर ऊर्जेत करतं आणि त्याच्यामुळंच आपलं शरीर आहे आपण दिवसभर व्यवस्थित राहतो. आता ज्यावेळेला आपलं शरीर एक्स्ट्रा कॅलरीज घेतं किंवा आपल्या अन्नातून आपल्याला ज्यावेळेला एक्स्ट्रा कॅलरीज आपल्या शरीरामध्ये जातात त्यावेळेला शरीर काय करतं, ह्या बाहेर फेकून देत नाही तर त्या फॅटच्या स्वरूपामध्ये शरीरामध्ये साठवून ठेवल्या जातात आणि या साठवून ठेवण्याच्याच प्रक्रियेला आपण फॅट म्हणतो किंवा बऱ्याच वेळेला आपला पोटाचा भाग आहे तो दिवसेंदिवस वाढत जातो. मग या ज्या कॅलरीज आहेत त्या का बर्न होत नाहीत किंवा आपल्या शरीराला याची गरज लागत नाही, ज्या गरज लागत नाहीत अशा कॅलरीज जर शरीर आहे ते फॅटच्या रूपामध्ये साठवून ठेवतं. मग तितक्याच कॅलरीज घ्यायच्या जितक्या आपल्या शरीराला गरजेच्या आहेत. आता कॅलरीज आपल्या शरीराला कधी कधी आणि कुठे कुठे लागतात हे तुम्हाला माहिती आहे का? दिवसभरामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला कॅलरीज लागतात, बोलण्यासाठी, चालण्यासाठी, उठण्यासाठी, बसण्यासाठी किंवा आपलं हृदय आहे ते धडधडण्यासाठी, श्वास घेण्यासाठी, मेंदूचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला कॅलरीजची गरज लागते. सगळ्यात जास्त कॅलरीज कशाला लागतात माहिती आहे? आपल्या मेंदूचं कार्य सुरळीत करण्यासाठी आणि त्याच्यासाठी दिवसभरामध्ये भरपूर सगळ्या कॅलरीज खर्च होतात. मग तुम्ही म्हणाल की जर कॅलरीजमुळंच आपलं वजन वाढतंय तर आपण कॅलरीज खाणंच बंद करूया, म्हणजे आपलं वजन आहे ते पूर्णपणे आणि काही दिवसातच कमी होईल. पण अशा बऱ्याच लोकांनी करून देखील बघितलं की वजन कमी करण्यासाठी ते कॅलरीज आहेत त्या कमी घेतात, पण जर आपण वजन कमी करण्यासाठी जर कॅलरीज कमी घेतल्यात तर आपल्या शरीरामध्ये अशक्तपणा वाढायला सुरुवात होते, चिडचिडपणा येतो आणि रात्रीची झोप देखील नीट येत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये आपलं लक्ष लागत नाही. कारण शरीराला ज्या कॅलरीजची गरज आहे, दिवसभरामध्ये ज्या कॅलरीजची गरज आहे त्या दिवसभरामध्ये आपण दिल्याच नाहीत, त्यामुळे आपल्या शरीराचा शरीरावरती याचा वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणून दिवसभरामध्ये ज्या कॅलरीज लागतात त्या देणं गरजेचंच आहे. मग दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे आपल्या शरीराला नेमक्या किती कॅलरीज लागतात हे आपण कसं शोधायचं? तर अगदी सोपं आहे, यालाच बी एम आर असं म्हणतात. तुम्ही गुगलवरती सर्च केलं की बी एम आर कसा काढायचा तर तुम्हाला भरपूर सगळ्या वेबसाईट्स येतील, त्याच्यावरती क्लिक करून आता प्रत्येकाचा बी एम आर हा वेगवेगळा असतो, म्हणजे तुमचं वय, उंची आणि तुमचं वजन याच्यावरती तुमचा बी एम आर ठरतो. तुम्हाला दिवसभरामध्ये किती कॅलरीज लागतात हे तुमचं वय, उंची आणि वजन याच्यावरती ठरतात. मग प्रत्येक व्यक्तीचा बी एम आर हा वेगवेगळा असतो. तुम्ही तुमचा बी एम आर किती आहे किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला किती कॅलरीजची गरज लागते हे एकदा शोधा, हे एकदा तुम्हाला समजू द्या, म्हणजे तुम्हाला दिवसभरामध्ये किती कॅलरीज घ्यायला पाहिजेत. आता तुम्ही म्हणाल की किती कॅलरीज हा आपण घ्यायला पाहिजेत हे समजणं तर खूप सोपं आहे, पण किती कॅलरीज आपण दिवसभरामध्ये बर्न केल्या किंवा आपल्या शरीरानं किती कॅलरीज खर्च केला हे कसं आपण शोधायचं? मग याच्यासाठी सगळ्यात जर तुम्हाला वजन करायचं कमी करायचं असेल तर तुम्ही एखादं डिजिटल वॉच घेऊ शकता, जे घातल्यानंतर ते सांगतं की तुम्ही दिवसभरामध्ये किती कॅलरीज बर्न केल्या. तुम्हाला माहीत आहे रात्री झोपता झोपता देखील तुम्ही चारशे कॅलरीज बर्न करू शकता. आठ तासाच्या झोपेमध्ये आपल्या शरीर चा चारशे कॅलरीज बर्न करतं, त्यामुळे झोप देखील तितकी शरीराला महत्त्वाची आहे. कमीत कमी आठ तासांची झोप घेणं देखील शरीराला तितकं जास्त महत्त्वाचं आहे. आता हेल्दी पद्धतीनं जर वजन तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्हाला चार गोष्टी व्यवस्थित माहिती असणं गरजेचं आहे. ते म्हणजे पहिलं म्हणजे रोज एक्सरसाइज व्यवस्थित केला पाहिजे, दुसरं म्हणजे डाएट कंट्रोल केला पाहिजे, तिसरं म्हणजे आठ तासांची झोप पूर्ण झाली पाहिजे आणि चौथं आहे ते म्हणजे स्ट्रेस किंवा ताणतणाव. तुमच्या शरीरावरती कोणताही मोठा ताणतणाव असता कामा नये. आता तुम्ही म्हणाल की ताणतणाव किंवा स्ट्रेस असल्यामुळं आपलं वजन वाढतं का? तर काय होतं ना, बऱ्याच वेळेला आपल्या हा स्ट्रेसमध्ये आपण असतो त्यावेळेला कधीकधी एक्स्ट्रा आपण जेवण देखील घेतो किंवा बऱ्याच वेळेला आपलं वात, पित्त, कफ याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येतो आणि याच्यामुळं आपलं वजन आहे ते वाढतं. म्हणजे पचनक्रिया व्यवस्थित होत नाही, आपल्याला झोप व्यवस्थित लागत नाही आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो. त्याच्यामुळे स्ट्रेसमध्ये देखील तुमचं वजन वाढण्याची शक्यता असते. आता बऱ्याच लोकं म्हणतील की आठ तासांची झोप देखील त्यांना घेणं शक्य होत नाही, तर याला टाईम मॅनेजमेंट असं म्हणतात. तुम्हाला आठ तासांची झोप तुमच्या शरीराला गरजेचीच आहे आणि ही झालीच पाहिजे. आता हेल्दी पद्धतीनं म्हणजे शरीराला कोणतेही नुकसान न पोचवता जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी तुमचा डाएट कसायला कसा असायला हवा. आता हेल्दी पद्धतीनं वजन कमी करायचं असेल तर तुमच्या डाएटमध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, विटॅमिन्स, मिनरल्स, आणि फॅट आणि सहावं म्हणजे पाणी. या सगळ्या गोष्टी तुमच्या दररोजच्या डाएटमध्ये असायलाच पाहिजेत. बऱ्याच वेळेला असं देखील म्हटलं जातं की हाय प्रोटीन किंवा हाय फायबर खाल्ल्यामुळं आपलं वजन कमी होतं. असं का म्हटलं जातं माहीत आहे तुम्हाला की हाय प्रोटीन किंवा हाय फायबर खाल्ल्यामुळं आपलं वजन कमी होतं? कारण हाय प्रोटीन आणि हाय फायबर ज्या वेळेला आपण अन्न घेतो, जेवण घेतो, त्यावेळेला ते पचवण्यासाठी जर शंभर कॅलरीज आपण हाय प्रोटीन आणि हाय फायबर घेतलात तर ते फक्त पचवण्यासाठी शरीराला शंभरपैकी तीस कॅलरीज ते फक्त पचवण्यासाठी शरीराला खर्च करावे लागतात आणि सत्तर कॅलरीजच फक्त तुमच्या शरीराला मिळतात. म्हणूनच वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला हाय प्रोटीन किंवा हाय फायबर अन्न घ्यायला सांगतात. आणि दुसरा याचा एक फायदा होतो तो म्हणजे हाय प्रोटीन आणि हाय फायबर आपण ज्यावेळेला अन्न घेतो त्यावेळेला ती पचवण्यासाठी देखील जास्त कालावधी लागतो, जास्त वेळेची गरज लागते आणि वेळ जास्त लागल्यामुळं आपणाला सारखी सारखी भूक लागत नाही, त्यामुळं भूक आपली कंट्रोल होते आणि भूक कंट्रोल झाल्यामुळं देखील आपलं वजन आहे ते हळूहळू कमी होतं. किंवा आपण जास्त कार्बोहायड्रेट्स घेत नाही कारण आपलं शरीर आधीच भरलेलं असतं आणि अजून आपण त्यावेळेला खायला बघत नाही, त्यामुळं देखील आपलं वजन आहे ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. आता सगळ्यांचा एक प्रश्न असतो की बऱ्याच लोक उरलेले जे आपल्या शरीरामधले कार्बोहायड्रेट्स असतात त्याचं रूपांतर शरीर फॅटच्या स्वरूपात करतं आणि फॅटच्या स्वरूपात करून ते आपल्या शरीराच्या म्हणजे पोटाच्या भागामध्ये स्टोअर केले जातात. शरीर जास्त जर कार्बोहायड्रेट आपल्या शरीरामध्ये झाली, ऊर्जा झाली तर ते बाहेर फेकून देत नाही, तर ते स्टोअर करतं. मग हे कमी करायचं असेल, जर हे स्टोरेज कमी करायचं असेल तर काय करावं लागेल, तर तुम्ही कार्बोहायड्रेट्स कमी घ्या किंवा जितके कार्बोहायड्रेट्स तुम्ही घेताय त्याच्यापेक्षा जर जास्त बर्न झाले तरच तुमचं वजन आहे ते कंट्रोलमध्ये येईल. मग त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट असतो आणि जवळचा पर्याय असतो आणि शरीराला कोणतंही नुकसान न पोहोचवता होतो तो म्हणजे व्यायामानं तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. मग त्याच्यामध्ये चालणं असू दे किंवा योगा असू दे, बऱ्याच प्रकारचे एक्सरसाइज येतात, ते एक्सरसाइजमुळं तुम्ही तुमचं ज्या कॅलरीज आहेत त्या पटकन कमी होतात, कारण योगाला किंवा एक्सरसाइजला जास्त कॅलरीज लागतात, त्याला जास्त ताकदीची गरज लागते आणि म्हणूनच एक्सरसाइज आणि योगा करून तुम्ही तुमचं वजन आहे किंवा जो एक्स्ट्रा फॅट आहे तो वितळू शकता.